नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजची खास बातमी आहे पेन्शनधारकांसाठी. पेन्शनधारकांसाठी आहे आनंदाची बातमी. नव्या नियमामुळे बदललं पेन्शनचं गणित. जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बऱ्याच काळापासून कर्मचाऱ्यांकडून NPS रद्द करून जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची मागणी केली जात होती. पण सरकारने मध्यम मार्ग स्वीकारला आणि युनिफाईड पेन्शन सिस्टम लागू केली. आता लाखो कर्मचाऱ्यांचे फायदे लक्षात घेऊन कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे. वार्षिक वेतनवाढीच्या फक्त एक दिवस आधी, म्हणजेच 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. नवीन नियमानंतर त्यांना पेन्शनच्या मोजणीसाठी नोशनल इन्क्रीमेंट मिळेल. याचा थेट परिणाम त्यांच्या पेन्शनवर होईल. सोप्या भाषेत समजून घ्या. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा वाढ होते. पहिला 1 जानेवारीपासून लागू होतो आणि दुसरा 1 जुलैपासून लागू होतो. पण कर्मचाऱ्यांची निवृत्ती 31 डिसेंबर आणि 30 जून रोजी होते. अशा परिस्थितीत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून लागू होणाऱ्या लाभांपासून वंचित ठेवण्यात आले. पण आता महागाई भत्त्यात वाढ करण्याचा फायदा कर्मचाऱ्यांना नोशनल इन्क्रीमेंटद्वारे दिला जाईल. हा बदल का आवश्यक होता? केंद्रीय नागरी सेवा नियम 2006 अंतर्गत वार्षिक वेतनवाढीची तारीख 1 जुलै निश्चित करण्यात आली होती. नंतर 2016मध्ये नियम बदलण्यात आले आणि 1 जानेवारी आणि 1 जुलै या आधारावर दोन वेतनवाढ निश्चित करण्यात आल्या. परंतु यामध्ये 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त एका दिवसाची वेतनवाढ चुकली. याचा त्याच्या पेन्शनच्या रकमेवर परिणाम होईल. 2017मध्ये मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या प्रकरणाने लक्ष वेधले. यामध्ये एका कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी काल्पनिक वाढ देण्यात आली. अशा कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. DOPTच्या मेमोरँडमनुसार ज्या कर्मचाऱ्यांची निवृत्ती 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी होत आहे, त्यांना पेन्शन मोजणीसाठी 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजी देय वेतनवाढ मिळेल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.